तरी सीता गुफाच्या दुसऱ्या साईडने वस्तू आणि इथं मध्ये काय काय बघू शकता. मोबाईल अलाउड नाही आहे म्हणून हळूहळू सांगतो तुम्हाला. इथं मित्राचा फोटोशूट चालू आहे. मित्रांनो, एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तरी आज आम्ही नाशिकच्या सीतागुफेमध्ये जाऊ राहिलो नाही का, तुम्हाला आता सीतागुफा दाखवून देतो. तर मित्रांनो, तिथं काही मोबाईल अलाउड नाही म्हणून थोडंच काय काय दिसेल आणि जेवढं दिसेल तेवढं तुम्हाला दाखवतो. आणि व्हिडिओ तुम्ही बघा कसं आहे ते मला पण सांगा. सीतागुफामध्ये तर आतमध्ये काय आहे ते पण दाखवतो तुम्हाला. इकडे गर्दी लाईन लागून गेलेले आहे, हे दाखवतो पुढे. आज आम्ही सीतागुफेमध्ये आलेले आहे आणि का इथं पुरं मध्ये येऊन बसलोय आणि इकडे पण पाहून घ्या, खाली जायचे आता आम्हाला परत. चला तर तुम्हाला दाखवतो मध्ये कसं आहे ते. तर तरी सीतागुफाच्या दुसऱ्या साईडने वस्तू आणि इथं मध्ये काय काय बघू शकता. मोबाईल अलाउड नाही आहे म्हणून हळूहळू सांगतो तुम्हाला. इथं मित्राचा फोटोशूट चालू आहे, नाही दिसू शकणार बाकी मस्त मोबाईल अलाउड नाही इथं. मित्रांनो, सीतागुफामधून आम्हाला काही मोबाईल अलाउड नव्हता म्हणून आलं तसा बिसा पाहून आता इथं कोणता काळाराम काळाराम मंदिर आहे त्याच्या बी पाहायला आलो, पण त्याला मोबाईल अलाउड नाही म्हणून दुसरा काही नाही दाखवू शकत तुम्हाला. आणि जेवढं आहे तेवढं पाहून घ्या आणि मस्त फोटोशूट करून घेतो आता आम्ही थोड्या. तर भेटू थोड्या वेळाने. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच, परत पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.